karjat khalapur मतदारसंघामध्ये शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सध्या वॉर पाहायला मिळते. आमदार महेंद्र थोरवे यांच्या टीकेला राष्ट्रवादीच्या सुधाकर घारे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. आमदार महेंद्र थोरवे हे स्वतःच विश्वासघातकी आहेत अशा प्रकारची टीका सुधाकर घारे यांनी केलेली आहे. तर अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा विश्वासघातकी पक्ष असल्याची टीका महेंद्र थोरवे यांनी केली होती.
पुन्हा एकदा महायुती सक्षमपणे या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी केली आणि याच महायुतीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी आपल्याबरोबर त्या ठिकाणी एकत्रपणे आलं. तर राष्ट्रवादी प्रत्येकाला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विश्वासघात करणारी पार्टी, मी हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो. प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणं हेच त्यांचं काम आहे. कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी पाहताय, त्यांचं नेतृत्व कसं आहे.
2014ला शिवसेनेने तिकीट दिलं नाही तेव्हा ते शाखा पक्षात जाऊन उमेदवारी लढवली. त्यानंतर परत ते तिथे निवडणुकीला हरल्यानंतर परत शिवसेनेमध्ये आले. त्यानंतर परत त्यांना 2019ला शिवसेने पक्षाने तिकीट दिलं, उमेदवारी लढवण्याचं का उमेदवारी तिथे निवडून आणण्याचं काम केलं. तिथून शिंदे गटामध्ये जाण्याचं काम त्यांनी शिंदे गटात गेले. म्हणजे विश्वासघात कोणी केला आणि कोण करतोय हे दुनियाला आणि जनतेला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी अशी टीका करणं हे त्यांच्या सरकारला शोभत नाही, कारण ते स्वतःच विश्वासघातकी आहेत हे पूर्ण जनतेला माहिती आहे. त्यांच्या पायाखाली.